Ladki Bahin Yojana म्हणजे राज्यातील रोज एक नवीन बातमी झाली आहे. कधी सरकार एक दोन हफ्ते एकदाच देतंय तर कधी दोन महिने देतच नाही. त्यात या प्रकरणात मोठ्या प्रमाणात कात्री लावली जात आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर याची जाहीर कबुली दिली होती. त्यांनी स्पष्टपणे लिहिलं, अनेक अपात्र अर्जदारांना लाभ मिळाला आहे आणि आता सरकारने ही चूक सुधारायला सुरुवात केली आहे. त्यांनी सांगितलं की जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र लाभार्थ्यांना पैसे देणं तात्पुरतं थांबवण्यात आलं आहे. म्हणजे यापुढे अपात्र ठरलेल्यांना पैसे दिले जाणार नाहीत. आता यावर त्यांनी पुन्हा स्पष्टीकरण दिलं आहे. सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या यात तथ्य नसल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी दिली आहे. आलेला डेटा हा मोघम असून त्याची पडताळणी करण्याचे काम सुरू आहे. पडताळणी झाल्यानंतर अपात्र लाडक्या बहिणींबाबतची खरी माहिती समोर येणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसंच चौदा हजार पुरुषांनी योजनेचा लाभ घेतला याची पडताळणी सुरू असल्याचंही आदिती तटकरे म्हणाले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.